नमस्कार, मी उमेश जानराव, शुभम ॲग्रो या YouTube चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, मागील मागच्या व्हिडिओमध्ये आपण ज्यावेळेस मागचा व्हिडिओ बनवला होता त्यावेळेस तुम्हाला हेच सांगितलं होतं की आपण अद्रकच्या भावाविषयी जर कधी सुधारणा झाली तर नक्कीच आपण पुढे ताबडतोब लगेच व्हिडिओ बनवू. आणि बरेचसे शेतकरी मित्र जे आहेत त्यांचे कॉल येत होते आणि मेसेज पण येत होते की सर एक व्हिडिओ आपल्याला नाही का अद्रकच्या भावाविषयी पुन्हा बनवा. तर मी बोललो होतो की जसेच मला भावाचे भाववाढीचे अपडेट जसे येईल तसे लगेच आपण व्हिडिओ बनवू. तर त्या अनुषंगाने आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपले अद्रक उत्पादक शेतकरी बांधव जे आहेत तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. काय होतं, आपले बरेचसे जे शेतकरी बांधव आहेत तर थोडेसे कमी शिकलेले असल्यामुळं त्यांना मोबाईलमधलं जास्त माहिती नाही आहे, जास्त ज्ञान नाही आहे. त्याच्यामुळं सबस्क्राईब म्हणजे सदस्यत्व घ्या. काय होतं, जर तुमच्या घरामध्ये कोणी जर शिकलेलं असेल तर त्यांच्याकडून मोबाईलमधून ह्या गोष्टी माहिती करून घ्या. सदस्यत्व घेतल्याने काय होतं माहिती शेतकरी मित्रांनो, की आपल्याला जो आमचा व्हिडिओ जो प्रसारित झालेला आहे, आम्ही जो अपलोड व्हिडिओ करतो भावासंदर्भात, तर हा आपल्याला ताबडतोब तत्काळ क्षणी नाही का तो व्हिडिओ मिळत असतो, बघायला मिळतो आणि आपल्याला भावाचे काय अपडेट आहे तर हे आपल्याला माहीत होत असतं. त्याच्यामुळे या गोष्टी आपण सांगतोय. आणि जे व्हिडिओ आहेत आपण ग्रुपवरती शेअर करतोय तुम्हाला ग्रुपच्या माध्यमातून, किंवा तुम्ही जर सर्च केला असेल त्याच्या माध्यमातून नाही का हा व्हिडिओ बघायला मिळतोय. पण इथून पुढे आपण कुठल्याही ग्रुपवरती नाही का आपले व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार नाही. त्याच्यामुळं ज्या शेतकरी मित्रांनी आतापर्यंत नाही का आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे किंवा आपल्या चॅनलचं सदस्यत्व घेतलेलं आहे, सभासद झालेलं आहे, त्या शेतकऱ्यांना हे व्हिडिओ नाही का आता इथून पुढे बघायला मिळणार आहेत. त्याच्यामुळं ज्यांनी सबस्क्राईब केलेले आहे त्यांनाच आपले व्हिडिओ बघायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यासाठी तर काही कुठली आपल्याला फीस नाही आहे किंवा पैसे पण लागणार नाही आहे. त्याच्यामुळं ती गोष्ट आपण करायला पाहिजे, कारण की यूट्यूबची कार्यप्रणाली जी आहे तर ही मूळतः सबस्क्राईब, सदस्यत्व आणि शेअर याच्यावरच चालत असते. त्याच्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण मागे बघितले होते की भाववाढीचे किती वाढले होते काय. तर आजचे जर भाव जर म्हटलं शेतकरी मित्रांनो, की मी माग मागे पण सांगितलं होतं की कोणत्या मालाला आज भाव भेटतोय, तर आज जो एक नंबर माल आहे, जो पंजा माल जो म्हटलं तुम्हाला फुल साईज, तर त्याला जे व्यापारी वर्ग आहेत तर हे जिथं आपली ट्रीटमेंट आहेत, जिथले शेतकरी आपले ट्रीटमेंट करतायत, तर व्यापारी वर्ग डायरेक्ट विचारतात, साहेब तुमची ट्रीटमेंट आहे का? तुमची ट्रीटमेंट जर असेल तर आम्ही न बघता माल एक नंबर भावात घेतो. जर ज्या शेतकऱ्यांनी आमची ट्रीटमेंट घेतलेली आहे तर त्यांचे नक्कीच आम्ही हमी घेऊ शकतो, आम्ही सांगू शकतो की हो आमची ट्रीटमेंट घेतलेली आहे. तिथं व्यापारी वर्ग जे आहेत तर हे सौदा करताना एक नंबर भावातच नाही का माल खरेदी करतात. पण असे बरेचसे शेतकरी आहे की ते आम्हाला यू यूट्यूबच्या माध्यमातून, फेसबुक, व्हॉट्सअप याच्या माध्यमातून संपर्क करतात. पण ते पण आमच्यासाठी शेतकरी बांधवच आहे. पण ते सांगतात की सर आमचा पण माल आहे, कोणी व्यापारी असेल तर बघा. पण व्यापारी डायरेक्ट नाही का हेच मागतं, म्हणतात की सर जर आपली ट्रीटमेंट असेल तर आम्ही एक नंबर भावामध्ये न बघता नाही का माल खरेदी करतो, जर खराब झालेला नसेल तर एक नंबर भाव देतो. पण आपलं जर त्यांनी ट्रीटमेंट घेतलेलीच नाही तर आपण कसं काय म्हणू शकतो मित्रांनो. तर ही एक गोष्ट लक्षात ठेवा की आम्हाला बऱ्याच दिवसापासून नाही का या गोष्टी जे व्यापारी आहेत डायरेक्ट असं म्हणतात, त्याच्यामुळं आम्ही जास्त ते करू शकत नाही. तर ह्या गोष्टी स आपल्या शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यायचं आहे. विशेष करून ही एक गोष्ट लक्षात घ्यायची की जर एक नंबर माल आपला केव्हा जातो, जो फुल साईज म्हणतो आपण, पंजा माल असतो, तर हा नाही का व्यापाऱ्यांना लागत असतो. तर शेतकरी मित्रांनो, मागच्या बाजारभावापेक्षा मागच्या आठवड्यात जो आपण व्हिडिओ बनवला होता त्याच्यापेक्षा या आठवड्यामध्ये आपल्याला थोडीशी किंचित म्हणजे चांगल्या प्रकारे नाही का आज दिनांक तेवीस सात दोन हजार पंचवीस आज रोजी आपल्याला थोडीशी भावामध्ये या ठिकाणी चांगला थोडासा भाव वाढलेला नाही का आपल्याला दिसतोय अद्रकीचा. तर भाव असे आहे शेतकरी मित्रांनो की जो आपला दोन नंबर माल म्हणतो आपण, तीन नंबर किंवा एक नंबर माल. आता एक नंबर मालाचे जे भाव आहे, आपण तीन नंबर मालाचे भाव घेऊ. तीन नंबर माल हा सोळाशे ते दोन हजारच्या दरम्यान आहे. दोन नंबरचा जो माल आहे समजा, तर हा सर एक दोन हजार ते बावीसशेच्या दरम्यान आहे. आणि जो एक नंबरचा जो माल आहे सुपर माल, हा आज रोजी नाही का एक बावीसशेपासून चोवीसशेपर्यंतची नाही का आजची खरेदी चालू आहे. आणि याच्यामध्ये सातारा, सांगली, सातारा जो म्हणतो आपण, साताऱ्यामध्ये अजून थोडेसे भाव नाही का चांगले आहेत. तिकडे कसं आहे थोडंसं नवा जुना माल आता इथून एक आठ दहा दिवसामध्ये, दहा पंधरा दिवसामध्ये नवा जुना माल तिकडे चालू होऊन जाईल. आपल्याकडे अजून एवढं घेत नाही. इकडं संभाजीनगर झालं, जालना झालं, तर इकडे अजून एवढं माल घेत नाही नवा जुना. नव्या जुन्या मालाला आपल्याकडे अजून भाव कमीच आहे, एक पाच ते सात रुपयापर्यंतचे नाही का भाव चालू आहे. पण जुन्या मालाला थोडंसं आपल्याला या ठिकाणी भाव वाढताना दिसतोय. कदाचित अजून महिना एक पंचवीस तीस दिवसापर्यंत तरी आपला जो नवा माल आहे हा अजून व्यापारी वर्ग जो आहे तो घेणार नाही, कारण की तो अजून बाहेरच्या मार्केटपर्यंत तो माल जात नाही. म्हणजे एक पोळ्याच्या नंतर सरासरी तो भाव नवा जुना माल आपला चालू होईल. सातारा सांगली साईडला ज्यावेळेस आपला संपर्क झाला तिकडल्या काही व्यापारी वर्गासोबत, तर तिकडे पण नाही का साधारणतः एक सव्वीस सत्तावीसची रेंज आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते भावाची. आणि रेडी माल जर म्हटलं तर रेडी माल आज अठ्ठावीसशे ते तीन हजार रुपयेपर्यंत नाही का रेडी आपण काढून धुवून वगैरे दिलेला माल जो आहे तर हा रेडी माल नाही का आज अठ्ठावीसशे ते तीन हजार रुपयाच्या भावामध्ये या ठिकाणी सुपर माल जो म्हणतो आपण तर आज आपल्याला ह्या हे भाव नाही का बघायला मिळत आहे. तर बऱ्याचशा शेतकरी मित्रांचे प्लॉट जे आहेत तर हे पंधरा तारखेच्या जवळपास म्हणजे <clears throat> पंधराशे सतराशेच्या भावामध्ये नाही का काढले गेलेले आहे. अजून बरेचसे शेतकरी बांधव जे आहेत तर त्यांचा माल बाकी आहेत. बऱ्याचशा ह्या आठवड्यामध्ये मी व्हिडिओ टाकल्याच्या नंतर बरेचसे शेतकरी बांधवांचे नाही का फोन येत असतात की साहेब आम्ही बरेचसे असे शेतकरी बांधव जे आहेत की त्यांचे नवीन वर्ष होतं यावर्षी, किमान त्यांनी अकरा हजार रुपये क्विंटलना बेणं घेऊन लावलेलं आहे आणि एकही रुपया अजून त्यांचा खर्च जो आहे तर वसूल झालेला नाही. असे बी शेतकरी बांधव काही आहेत त्यांचे मला फोन येऊन गेले की सर तुम्ही व्हिडिओ टाकता खूप छान करताय, असेच व्हिडिओ नाही का तुम्ही कंटिन्यू टाकत जा म्हणजे आम्हाला माहीत होईल. आणि त्यांनी बराचसा वेळ म्हणजे जवळपास पंधरा वीस मिनटं अर्धा तास माझा नाही का फोनवरती त्यांचा संवाद चालू होता. आणि ते म्हणे सर अशी माहिती आम्ही लावली म्हणे अद्रक, पण अशी माहिती आम्हाला आतापर्यंत कोणीच दिली नाही की याच्यामध्ये जे छोटे छोटे बारकावे असतात ते तुम्ही आम्ही तुम्ही आम्हाला नाही का सहज फोनवर फोनच्या माध्यमातून नाही का सांगितले. तर <clears throat> थोडंसं संपर्कात राहील बोलले ते इथून पुढे आता. तर शेतकरी मित्रांनो भाव वाढायचं एक संकेत अजून जर म्हटले तर कसं आहे की थोड्याशा निर्यातीचे जे रस्ते होते आपल्याला की आपले शेजारचे जे राष्ट्र आहेत तर त्यांचं बी थोडंसं आपल्याला निर्यात थोडं चालू होताना थोडीशी दिसते, तिथं थोडा बाहेर माल जाणार आहे आपलावाला, हा थोडासा चांगल्यापैकी थोडीशी मागणी वाढल्यामुळं पण आपल्या भावात थोडंसं भाव वाढण्याचे संकेत या ठिकाणी दिसत आहे. की तुम्ही बाकीचे पण जर बघितलं तर चांगल्यापैकी शे शेतीमालाचे भाव जर आता आपला टोमॅटोचे पण जर भाव बघितले तुम्ही तर चांगल्यापैकी वाढत आहे आणि अद्रकीचे पण थोडेसे या ठिकाणी नाही का वाढताना आपल्याला दिस दिसत आहे. मुळात म्हणजे भाव जास्त न वाढायचे कारण काय की आपलं अद्रक उत्पादनच मागच्या वर्षी क्षेत्र लागवड जास्त झालेलं होतं, त्याच्यामुळे एवढे भाव वाढत नाही. कदाचित कमी जर राहिले असते तर भरपूर भाव या ठिकाणी आपल्याला नाही का सुधारलेले दिसले असतात, पण काय उत्पन्न जास्त राहिल्यामुळे एवढं भाव वाढायची गुंजाईश नाही आहे. तर हे होते आजचे भाव आणि पुढील भावाचे माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या चॅनलचं सदस्यत्व घ्या जेणेकरून ते फ्री आहे आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी जे आहेत अद्रक उत्पादक शेतकरी बांधव त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.
भाव जर.
तर चला भेटूया तोपर्यंत पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.